दिनांक 1 मे 1960 या दिवशी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करू नये म्हणून 21 नोव्हेंबर 1956 रोजी फ्लोरा फाउंटन या भागात आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलकांनी जमावबंदीचा आदेश न मानता आंदोलन केल्यामुळे पोलिसांनी लाठीमार केला, पण तरीही आंदोलक तेथून हटले नाहीत. मग तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी पोलिसांना त्यांच्यावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. या गोळीबारामध्ये मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाऊ नये म्हणून 106 आंदोलकांनी हौतात्म्य पत्करलं. त्या सर्व हुतात्म्यांची नावे इथे सुवर्ण अक्षरात कोरली गेली आहेत. या सर्व हुतात्म्यांच्या बलिदानापुढे आणि मराठी माणसाच्या आंदोलनामुळे तत्कालीन काँग्रेस सरकारला नमते घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करावी लागली. पुढे 1965मध्ये या जागी हुतात्मा स्मारकाची उभारणी करण्यात आली आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी ही ज्योत कायम इथे प्रज्वलित केली जाते. फ्लोरा फाउंटन हे हुतात्मा स्मारकाच्या दक्षिण बाजूला आहे. ही जमीन सर डेव्हिड ससून यांच्या मालकीची होती आणि 1864मध्ये फ्लोरा फाउंटन बांधण्यात आलं होतं. फ्लोरा हे सर डेव्हिड ससून यांच्या मुलीचे नाव होते. तिचे अल्पवयातच निधन झाले होते. मग त्यांनी तिच्या स्मरणार्थ फ्लोरा फाउंटन हे स्मारक उभे केले. मुंबई महाराष्ट्रापासून अलग होऊ नये म्हणून जे आंदोलन 1956 साली झाले होते, ते याच फ्लोरा फाउंटनजवळ झाले होते. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिनाबरोबरच जागतिक कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. 1889मध्ये पॅरिसमधील आंतरराष्ट्रीय समाजवादी काँग्रेसमध्ये कामगार आंदोलनात वीरमरण आलेल्या शहीदांचा सन्मान करण्यासाठी आणि सर्वत्र कामगारांची एकता प्रदर्शित करण्यासाठी 1 मे हा दिवस अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून घोषित करण्यात आला. हुतात्मा चौकातच भारतीय स्वातंत्र्यलढ्याचे पितामह दादाभाई नौरोजी यांचा पुतळा आहे. मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आहे हे ठणकावून सांगणाऱ्या आंदोलनकर्त्यांना आणि आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना माझा मनापासून सॅल्यूट. आमचा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपलं रूपरेषा हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.